हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Entrance चा इंग्रजीमध्ये प्रनन्सिएशन Entrance किंवा Entrance होत आहे. Entrance च्या मराठीमध्ये अर्थ प्रवेशद्वार, शिरकाव, पदार्पण, प्रवेश किंवा प्रवेशाचा हक्क होत आहे. Entrance च्या मराठीमध्ये अर्थ आश्चर्य, आनंद याने भारून जाणे, मोहिनी टाकणे किंवा मंत्रमुग्ध करणे होत आहे. Entrance ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Where is the entrance to this building? दुसरा वाक्य आहे, The college entrance examination is a real challenge. तिसरा वाक्य आहे, How much is the entrance fee? चौथा वाक्य आहे, She was entranced in thought.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.